नमस्कार. 20 उत्कृष्ट किचन टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. नंबर 1, मुंगाच्या डाळीची खिचडी बनवताना जर मोड आलेले मूग वापरल्यास खिचडी पौष्टिक आणि अतिशय स्वादिष्ट होते. नंबर 2, अळूची गरगटी भाजी बनवताना अळूच्या पानाची खाज जाण्यासाठी आणि गरगटा भाजीला आंबट चव येण्यासाठी त्यात आंबट चुक्याची भाजी वापरावी. यामुळे अळूची गरगटी भाजी घट्ट होऊन घशाला खाज येत नाही. नंबर 3, जर मॅगी मसाला शेवभाजी बनवताना घातल्यास भाजी चविष्ट होऊन टेस्ट अप्रतिम लागते. नंबर 4, मसाल्याचे वाटण करताना खोबरे तेलात भाजू नये, त्यामुळे जास्त भाजल्या जाते आणि भाजीला कडवट चव येते. नंबर 5, आरोग्यपूर्ण शेपूची भाजी असल्याने आहारात नेहमी खावेत, पण शेपूची भाजी नुसतीच खाल्ली तर काही वेळाने करपट ढेकर तसेच उग्रवासामुळे जास्त भाजी खाऊ शकत नाही. तेव्हा भाजीमध्ये थोडा पालक किंवा मूग डाळ मिक्स करून भाजी बनवावी, यामुळे वरील समस्या होत नाही. नंबर 6, कढी सकाळी बनवली असेल तर संध्याकाळपर्यंत ताजी ठेवण्यासाठी त्यात लिंबाच्या रसाचे 2-3 थेंब टाका. नंबर 7, स्वयंपाकघरात तेल सांडले असल्यास तेलावर फक्त पीठ शिंपडा. जेवढे तेल सांडले आहे ते पूर्णपणे पिठाने कव्हर करावे. पीठ तेल पूर्णपणे शोषून घेते. वर्तमानपत्रे किंवा कचरा फेकण्याच्या साहाय्याने पीठ गोळा करू शकता. नंबर 8, चहासोबत चपाती सकाळी खात असाल तर पोटात सूज आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. नंबर 9, पनीर भाजी बनवताना जर पनीरला तळण्यापेक्षा बटरमध्ये परतून घेतल्यास पनीरची भाजी अधिकच हॉटेलच्या भाजीसारखी टेस्टी स्वादिष्ट होते. नंबर 10, लोखंडी किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात कोणताही गोड पदार्थ बनवू नये. याचे सेवन केल्याने या धातूचा रंग चव लागून पुन्हा एकदा बिघडू शकतो. कधीही गोड पदार्थ जाड तळाच्या स्टीलच्या पातेल्यात बनवावे. नंबर 11, फुलकोबीमध्ये बहुतेक वेळा बारीक अळी आढळते, म्हणून भाजी बनवण्याच्या आधी फुलकोबी मिठाच्या पाण्यात 15 मिनिटांसाठी बुडवून ठेवा आणि नंतर तुकडे करून भाजी करू शकता. नंबर 12, मधल्या भुकेसाठी जर चपात्या उरल्या असतील तर छोटे छोटे तुकडे करून तळून घ्या. त्यावर स्लाइस केलेला कांदा, बारीक टोमॅटो, शेव, थोडा चाट मसाला टाका. हे अतिशय खमंग क्रिस्पी लागतात. नंबर 13, हिरव्या मिरच्या खरड्यावर जर लिंबू पिळल्यास खरड्याचा रंग हिरवाच राहतो.
नंबर 14, धिरडी बनवायचे असेल तर मूग डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेऊन बनवावे. यामुळे धिरडी अतिशय कुरकुरीत स्वादिष्ट होतात. नंबर 15, या दिवसात भाज्या किंवा फळे मीठ व्हिनेगरच्या पाण्यात अवश्य धुवावीत, कारण अनेकाचे हात या भाज्या किंवा फळांना लागतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.